नमस्कार मित्रांनो, Naukri Update YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता हे अहमदनगरची जाहिरात आहे. याच्यामध्ये जी पदं आहेत हे शिपाईचं असणार आहे. शिपाई, पहारेकरी, सुरक्षा रक्षक आहे, गेटमन, माळी, नंतर सफाई कामगार अशी पदं आहेत. पदांसाठी जे शिक्षण आहे हे नववी आणि दहावीच लागणार आहे. दहावीपेक्षा जास्त शिक्षण या जाहिरातीमध्ये लागणार नाहीये, फक्त नववी आणि दहावी चालणार आहे. मित्रांनो, या जाहिरातीसाठीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हॉट्सअपचा चॅनल जर जॉईन नसेल केला तो जॉईन करून घ्या, कारण त्याच्यावर जे काही डेलीचे अपडेट असतात, जे काही नवीन जाहिरातीचे अपडेट असतील, निकाल असेल, हॉल तिकीट असेल, हे सर्व अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याच्यामुळे तो चॅनल नक्की जॉईन करून घ्या. चॅनलची जी लिंक आहे, आपला जो यूट्यूबचा चॅनल आहे याच्यामध्ये मोर लिंक या ठिकाणी बटन आहे पहा, या ठिकाणी क्लिक करायचे आणि याच्यामध्ये व्हॉट्सअप चॅनलची या ठिकाणी लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्हाला व्हॉट्सअप चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आजची जी कृषी समितीची जी जाहिरात आहे याचा सुद्धा अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला नक्की जॉईन करून घ्या, फॉलो करा व्हॉट्सअपच्या चॅनलला आणि यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. चला तर मग चालू करूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. हे अहमदनगरची जाहिरात आहे. याच्यामध्ये ही जी जाहिरात आहे ही काल आलेली, पंचवीस नऊला जाहिरात आलेली. पंचवीस पासून ते पाच दहा पाच तारखेपर्यंत जाहिरात ही चालू असणार आहे. संपूर्ण हा जो काही फॉर्म आहे हा फॉर्म तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे किंवा स्वतः त्या ठिकाणी जाऊन पोस्ट करायचा आहे. दोन ऑप्शन आहे, ऑनलाईन फॉर्म नसणाऱ्या. आता याच्यामध्ये जे पद दिलेले आहे, पहिले जे पद आहे हे शिपाईसाठी असणार आहे, पहारेकरीसाठी. याच्यासाठी एकूण ज्या जागा दिल्या त्या पाच जागा, आणि याच्यामध्ये आता या ज्या पाच जागा आहेत त्या अनुसूचित जातीसाठी असणारे, विजासाठी असणारे, इतर मागासवर्ग आणि ओपनसाठी असणारे, ह्या एकूण पाच जागा दिलेल्या आहेत. याच्यासाठी जे वय आहेत हे अठरा ते अडतीस असणार आहे. सर्वांसाठी वय हे सेमच आहे, अठरा ते अडतीसच आहे. त्याच्यानंतर याच्यासाठी जे शिक्षण आहे हे एस एस सी दहावी पास असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर याच्यासाठी अनुभव तीन ते पाच वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे, अनुभव पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं जे पद दिलेलं आहे हे सुरक्षा रक्षक असणार आहे. याच्यामध्ये एकूण ज्या जागा आहेत त्या दोन जागा आहे, अनुसूचित जाती आणि खुला ओपनसाठी असणार आहे. हे वय हे सेमच आहे सगळ्यांना. याच्यासाठी जे शिक्षण हे दहावी असणं गरजेचं आहे, दहावी पास पाहिजे. नंतर याच्यासाठी जो अनुभव आहे तीन ते पाच वर्षाचा पाहिजे, म्हणजे प्रत्येक पदासाठी जो अनुभव आहे हा सेमच आहे, तीन ते पाच वर्ष, आणि वय जे हे अठरा ते अडतीस हे दोन्ही सेमच असणार आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचं पद दिलेलं आहे गेटमनचं असणार आहे. याच्यासाठी एक जागा आहे ओपनसाठी असणार आहे आणि याच्यासाठी जे शिक्षण आहे हे दहावी पास असणं गरजेचं आहे, दहावी पास पाहिजे. सुरक्षा रक्षकासाठी पण दहावी पासच असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर चार नंबरचं पद दिलेलं आहे माळी, माळीसाठी एक जागा आहे, ओपनसाठी असणार आहे. वय जे अठरा ते अडतीस आहे.
शिक्षण जे हे दहावी पास असणं गरजेचं आहे, दहावी पास पाहिजे आणि तीन ते पाच वर्षाचा अनुभव पाहिजे माळी कामाचा. I T I असेल तर चांगलंच आहे. त्याच्यानंतर सफाई कामगार, सफाई कामगारचं पाच नंबरचं पद आहे, याच्यासाठी जागा एक दिलेली आहे आणि ही ओपनसाठी असणार आहे, खुल्यासाठी. याच्यासाठी जे शिक्षण आहे हे नववी पास असणं गरजेचं आहे आणि अनुभव आहे हा तीन ते पाच वर्षाचा पाहिजे. अशी सर्व जी काही पदं मिळून एकूण ज्या जागा त्या दहा जागा असणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो याच्यासाठी शैक्षणिक पात्रता व इतर कागदपत्र दिलेले. मित्रांनो फॉर्म नक्की भरा, जर तुमचा अनुभव असेल तर फॉर्म नक्की भरा. याच्यामध्ये संपूर्ण फॉर्म हा ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता व इतर कागदपत्र दिलेली, याच्यामध्ये एक नंबरला दिलेले आहे नववी, दहावी, बारावी, पदविका, पदवी, पदव्युत्तर गुणपत्रके व प्रमाणपत्रे. आता याच्यामध्ये जे पुढचं जे दिलेले नववी आणि दहावी कंपल्सरी आपल्याला लागणारच आहे. जर कोणी पुढचा उमेदवार जर फॉर्म भरत असेल, ग्रॅज्युएशनवाला असेल, पोस्ट ग्रॅज्युएशनवाला किंवा पदवीवाला, हे सर्वांसाठी हे बाकीचे डॉक्युमेंट गरजेचे. ज्यांच्याकडे फक्त दहावी दहावीचे डॉक्युमेंट दिले तरी चालणार आहे, नववी असेल नववीचे डॉक्युमेंट दिले तरी चालणार आहे. त्याच्यानंतर दोन नंबर दिलेलं आहे M S C I T प्रमाणपत्र, एम एस सी I टीचं सर्टिफिकेट लागणार आहे. त्याच्यानंतर अनुभव प्रमाणपत्र, अनुभवाचं सर्टिफिकेट पाहिजे, तुम्ही ज्या ठिकाणी काम करत होता त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे. वर्तणुकीचा दाखला म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पाच नंबर दिलेले जात प्रमाणपत्र, जे कोणी कॅटेगरीमधले उमेदवार असणार आहे अनुसूचित जाती, विजा, इतर मागासवर्ग, त्यांचं कॅटेगरीचं सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा ऑप्शन दिलेला आहे, ज्या उमेदवारास बाजार समितीत काम करण्याचा अनुभव असल्यास वयामध्ये शिथिलता व प्राधान्य देण्याचा अधिकार संचालक मंडळाने राखून ठेवलेला आहे. म्हणजे या ठिकाणी दिलेलं आहे जे कोणी उमेदवार बाजार समितीत काम करण्याचा अनुभव म्हणजे आधी बाजार समितीमध्ये काम करत होते, जे कोणी उमेदवार असेल त्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचं लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम दिलेला आहे. अभ्यासक्रम काय काय असणार आहे, त्याच्यामध्ये एक नंबर दिलेला आहे मराठी व्याकरण आहे, नंतर इंग्रजी व्याकरण असणार आहे, अंकगणित आहे, जनरल नॉलेज असणार आहे, नंतर कृषी संबंधित पदाच्या अनुषंगाने सामान्य ज्ञान म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती त्याची बेसिक तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. सामान्य थोडक्यात माहिती पाहिजे काय काय कसं कशा प्रकारे चालतं ते. त्याच्यानंतर पुढं लेखी परीक्षेची वेळ, दिनांक व ठिकाण याबाबत उमेदवारास त्याच्या भ्रमणध्वनीवर, व्हॉट्सअपवर किंवा ईमेलवर कळवण्यात येईल. म्हणजे याची जी परीक्षा असणार आहे याचं जे अपडेट आहे तुम्हाला फोनद्वारे दिलं जाणार आहे, व्हॉट्सअपवर किंवा ईमेलद्वारे, या तिन्हीपैकी एका ठिकाणी दिलं जाणार आहे, लक्षात ठेवायचं आहे आणि अपडेट चेक करत राहावं लागणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर अर्ज मिळण्याचे व स्वीकृतीचे ठिकाण दिलेले, अर्ज कुठे मिळणार आहे तुम्हाला. आता याचा जो अर्ज आहे कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता, पोस्ट साकोरी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी तुम्हाला तो अर्ज मिळणार आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी अर्ज मिळणार आहे. तरी सर्व इच्छुक उमेदवारांनी विविध नमुन्यातील अर्ज दिलेल्या कालावधीत या कार्यालयात पोस्टाने किंवा स्वतः वरील मुदतीत पोस्ट करावेत. पोस्टाने पाठवायचे किंवा स्वतः नेऊन द्यायचे, दोन्हीपैकी कोणते एक चालणार आहे. ऑनलाईन फॉर्म नाही या.
जी तारीख दिलेली आपल्याला या तारखेच्या आतमध्येच तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी सादर करायचा, जमा करायचा आहे. त्याच्यानंतरचे अर्ज चालणार नाहीयेत, लक्षात ठेवा. त्या तारखेच्या आतमध्येच तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा, हा जो फॉर्म आहे हा संपूर्ण ऑफलाईन आहे आणि याच्यामध्ये ज्या उमेदवारांना अनुभव आहे, तीन ते पाच वर्षाचा अनुभव झालेला आहे त्यांना काम करून, त्यांनी नक्की अर्ज करा. कारण या जाहिरातीसाठी फी नाही आहे, कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. तुम्हाला फक्त अर्ज त्या ठिकाणी नेऊन जमा करायचा आहे, अर्ज त्या ठिकाणी मिळणारच आहे. मित्रांनो याच्यासाठीचा जो अर्ज आहे हा जर माझ्याकडे उपलब्ध झाला किंवा त्याची वेबसाईट काय असेल, सर्व काही डिटेल्स मी तुम्हाला आपला जो व्हॉट्सअपचा चॅनल त्याच्यावर अपडेट करेन, त्यामुळे तुम्ही तो चॅनल नक्की जॉईन करून घ्या. आणि मित्रांनो चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ ते सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळत राहणार आहेत. Thank you.